आजच्या कार्यक्रमाचे अध्यक्ष नांगरटी हाणलेल्या रानामध्ये
विकृत मानसिकता शेतकऱ्यांच्या मुळावर काढून ठेवलेली सोयाबीनची गंजी अज्ञाताने पेटवली. निसर्गाच्या दुष्ट चक्रात उद्ध्वस्त झालेल्या शेतकऱ्यांना मदत करण्यासाठी समाजातली अनेक माणसं पुढे येत आहेत, तर दुसरीकडे काही विकृत मानसिकतेचे माणसं शेतकऱ्यांच्या मुळावर असल्याच्या घटना दिवसेंदिवस घडत आहेत. लातूर जिल्ह्यातील उदगीर तालुक्यातल्या तिवटग्याळ येथील मनोहर सोपानराव पाटील यांच्या शेतातील काढून ठेवलेल्या सोयाबीनच्या गंजीला अज्ञात व्यक्तीने आग लावल्याची घटना 18 ऑक्टोबर रोजी रात्री घडली आहे. या आगीत 5 बॅगच्या सोयाबीनची गंजी पूर्णतः जळून खाक झाली आहे. त्यामुळे मनोहर सोपानराव पाटील या शेतकऱ्यांचं लाखो रुपयांचं नुकसान झाले असून ऐन दिवाळीत त्यांच्या कुटुंबावर उपासमारीची वेळ आली आहे.
आम्ही घरी जाऊन ते काय बी नाही तर सर गाडीहून आपलं काय इथं जाळ लागला म्हणून फोन आला.
किती बॅगचं soyabean होतं?
5-6 बॅग आहे. सारं शेतातलं चौकड इथं आणून जमा केलतो.
आत्ता संध्याकाळी सायंकाळी 7 वाजता एका अज्ञात मुद्दाम खोडसाळपणा करून आमच्या एका गोर गरीब शेतकऱ्याची बनीम लावून देण्याचा प्रयत्न त्याने केला आणि गावातले लोक तमाम इथं आले, पण काही लोक येऊन सुद्धा काही त्या शेतकऱ्याचा काही फायदा झाला नाही. 6 ते 7 बॅगचं soyabean त्या ठिकाणी सगळं जळून खाक झालेलं आहे आणि मुद्दाम त्या हरामखोराने ही बनीम लावून देण्याचा प्रयत्न केलेला आहे.